Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. निष्क्रिय आमदारांना दरवाजातून हाकलताय! अभिनंदन - प्रकाश वाले. गेल्या 10 वर्षात काहीही कामे न करता निष्क्रिय बसून राहिल्यामुळे आज भाजपच्या खुद्द आमदारांनाही सोलापूरची जनता अक्षरशः दारातून हाकलून देत आहे. एक दोन नाही तर अनेक ठिकाणी हा जनक्षोभ उसळून येत आहे. त्यांच्यात आता लोकांच्या प्रश्नांना सामोरे जाण्याची धमकच उरलेली नाही, अशा परखड शब्दात काँग्रेस सोलापूर शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांनी भाजपच्या कारभाराचे वाभाडे काढले. काँग्रेस घराघरात काँग्रेस मनामनात या उपक्रमाअंतर्गत सोलापूर शहर दक्षिण मतदारसंघात त्यांच्या नेतृत्वाखाली दीक्षित नगर, इंदिरा चौक व शांतीनगर येथे कॉर्नर बैठका घेण्यात आल्या. त्या प्रसंगी त्यांची तोफ धडाडली. ते पुढे म्हणाले, महापालिकेत देखील नियोजन शून्य कारभार सुरू आहे. उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरलेले आहे. असे असताना देखील आज सर्रास 5 दिवसाआड सोलापूर शहराला पाणी पुरवठा होत आहे. केंद्राच्या धोरणामुळे बेरोजगारी, महागाई वाढली आहेच. यांच्या स्थानिक कारभारामुळे जनतेला प्यायला पाणी देखील मिळत नाहीये. ही परिस्थिती सुधारायची असेल तर सत्ता परिवर्तनाला पर्याय नाही. त्यासाठी काँग्रेसचे हात बळकट करून येत्या निवडणुकीत लोकाभिमुख कारभार करणाऱ्यांनाच निवडून द्या. ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी काँग्रेस पक्षाच्या पाठपुराव्यामुळे आज हद्दवाढ भागातील नागरिकांचे प्रॉपर्टी कार्ड बनवण्याचे कार्य जलद गतीने सुरू आहे. लवकरच येथील नागरिकांना प्रॉपर्टी कार्डचे वाटप केले जाणार असल्याचे सांगितले. या बैठकीत शहराध्यक्ष प्रकाश वाले यांच्यासह ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, नगरसेवक प्रवीण निकाळजे, स्थापत्य समिती सभापती अनुराधा काटकर, नगरसेवक तौफिक हत्तुरे, माजी महापौर अलका राठोड, कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, परिवहन समिती सदस्य तिरुपती परकीपंडलाला, सेवादलाचे टिकाले, मनसूर गांधी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन किरण राठोड, सत्यनारायण संगा, मनोहर माचेला, इरफान शेख यांनी केले. यावेळी नरेश महेश्वरम, राकेश म्हणत्याल, लालू साने, शिवानंद बसळगी, भीमा पलगावकर, गणेश कुंभार, सचिन धोत्रे, संदीप कटके, तमन्ना वाघमारे, नवनाथ गोरंटला, आदित्य महेंद्रकर, अविनाश जाधव, बाळू कांबळे यांच्यासह परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते.
मायनसमध्ये गेलं होतं, म्हणजे पाणी संपलं होतं. त्यावेळी हे आमचे तेही महापौर होते. त्यावेळी दोन दोन पंप लावून जास्तीत जास्त पाण्याचा उपसा खाली जाऊन काढून सोलापूर शहरासाठी 2 दिवसाला 3 दिवसाला एकदा पाणी पुरवठा केले. ध्यानात आहे तुम्हाला? सुद्धा त्यांनीच आहे, तुमचा आमदार त्यांनीच आहे. आज त्या आमदारची परिस्थिती अशी आहे, माहीत आहे तुम्हाला कोणाला? तर रस्त्यावर फिरू देना झालेत लोक. 3-4 ठिकाणी अडवलंय, तुम्ही बघितलं असाल, 4-5 ठिकाणी त्याला बोलू दिले नाहीत, हाकलून दिलेत. हेच ते कारण आहेत, त्यांनी काम केले नाहीत म्हणून. तुम्ही आता तरी सुधरा. मी तुम्हाला विनंती करतो, काय झालं तर मी माझे इथं जे काँग्रेसचे नगरसेवक निवडून येतील तरी जर काम केलं नाही तर अध्यक्ष म्हणून मी राहील किंवा दुसरा कोणीतरी येईल. खरं प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे तर राहणारच आहे. साहेबाचं जरा वय झालंय, खरं प्रणितीतही मरोस्तोर तुमची सेवा करण्यासाठी इथंच राहणार आहे. तुम्हाला कुठं जर काय झालं तर तुम्ही त्यांना जाऊन सांगू शकता. हे तुम्ही ध्यानात का मी काय बोलतो ते? आज तुमचा नगरसेवक इथला काम करत नाही. आज इथं जे काँग्रेसचे होते पहिला ते थोबडेताई, त्यानंतर आमचे गायकवाड साहेब, त्यानंतर आकेनताई, एवढे जणच काम केलेत. तुम्ही बघा, आठवा, बीजेपीचा कुठला नगरसेवक काम केलंय का? कोण केलंय का? मी आता ह्या भागामध्ये माझ्या मित्रांनी 2-3 कार्यक्रमाला इथं बोलवलं, हे तेव्हापासून रोड तसंच आहे. का बरं 5 वर्षात त्यांच्याकडनं काम झालं नाही? का बरं झालं नाही? विचारा तुम्ही जाब, त्याला बाहेर पडू देऊ नका, घाबरू नका तुम्ही, मी तुमच्यावर आहे. कोण येते त्याला मी गंभीर आहे. आमदार राहू दे, खासदार राहू दे, नगरसेवक राहू दे, कुठल्याही नगरसेवकाला वालेचं नाव सांगा, तुम्हाला बोलणार देखील नाही, मी गॅरंटी देतो. मी काय आहे ना सगळ्यांना माहित आहे. तुम्ही कुणालाच घाबरू नका आणि अजिबात कुणाला घाबरून तुम्ही जर मतदान करत असाल, हे तुमचं हे होईल, तुमचेच नासाडी होणार आहे, तुम्हालाच सगळ्या गोष्टी भोगावं लागणार आहे. पाणी नाही, रोड बरोबर नाही, लाईट नाही, हे सगळं तुम्हालाच भोगावं लागणार आहे. त्यासाठी तुम्ही एकदम न घाबरता तुम्ही काँग्रेसला मतदान करा. काँग्रेस हे असा पक्ष आहे, सर्वाला घेऊन जाणारा पक्ष आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.